हॅलो हॅलो हां साहेब, अं, दोन मिनटं तुमच्याशी बोलायचं आहे. सर, आपण अं, यवतमाळचे?
बिलकुल.
अच्छा अच्छा, आम्ही मानवाधिकार न्यूज चॅनलच्या वतीने आलेलो आहोत.
हां, बोला.
अच्छा, तुमचा बाळासाहेब खंडारे.
खंडारे.
अच्छा, बोला. ते वंचितची तिकीट कटली असं म्हणा, म्हणजे ऐकले आम्ही आणि आमच्या वार्तालाप झाला.
हं, हं.
तर त्या वंचित अं, बहुजन आघाडीची जे तिकीट कटली, त्यानंतर आता बौद्धाचा आणि मुस्लिम आणि मराठा समाजाचं मु- निर्णायक जे मतदान आहे ते कुठे जाणार, याबद्दल काही तुम्ही सांगू शकता?
हां. हं. त्यांच्याबद्दल आता कसं, आम्हाला बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश लिहायचा आहे.
घ्या ना, माईक घ्या तुमच्यासमोर.
बरोबर.
हं, जोडून घे.
त्यांच्या आदेशाच्या अनुसार आम्ही करू.
तर निर्णय कधी देणार? आता हे निर्णय तुम्हाला कधीपर्यंत पोहोचणार?
असं चर्चेत चालू आहे की बाळासाहेब आता या दोन दिवसात सांगणार म्हणून.
बरं.
हां, तर त्याच्यानंतर निर्णय घेऊ आम्ही.
तर या ठिकाणी आता जे अं, दोन्ही शिवसेनेचे जे उमेदवार आहेत श्रीनाथ, त्याबद्दल म्हणजे कोणाची हवा किंवा असं काही आहे का? का वंचितची हवा आहे?
तसं तसं तर काही सांगता येणार नाही, पण कसं आहे, आता अभिजित चव्हाणची तिकीट कटल्यामुळे, हा, अभिजित राठोडची तिकीट कटल्यामुळे थोडं पहिले वंचितचीच हवा होती, पण आता सध्या काही सांगता येणार नाही तसं.
अभिजित राठोड. अच्छा अच्छा, तुम्ही आता यवतमाळ बोलताय,
हां, यवतमाळ यवतमाळ वाशिम.
मतदारसंघातून बोलताय.
हां हां हां.
बरं, धन्यवाद भाऊ तुमचा. भाऊ, तुम्ही बी आले सोबत, धन्यवाद तुमचं सुद्धा.